केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज. बी के राठोड यांचा सेवापूर्ती गौरव समारंभ सोहळा हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालयाच्या वतीने संपन्न. हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालय कणकीचे ज्येष्ठ शिक्षक बी के राठोड, बंडू किशन राठोड यांचे नियमित वयोमानानुसार निवृत्ती दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झाली. तेव्हा काल बी के राठोड यांच्या सपत्नीक सेवापूर्ती गौरव सोहळा विद्यालयाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक डी एस शेंडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून विद्यालयाचे संचालक तथा काँग्रेस कमिटी तालुका अध्यक्ष सूर्यकांत रेड्डी, संचालक प्रशांत रेड्डी, कणकीचे केंद्रप्रमुख पी टी राठोड, ईश्वर चव्हाण, राजीव गांधी पंचायत राज संघटक महाराष्ट्र सचिव, तसेच प्रकाश चव्हाण सरपंच जरूर तांडा, निशांत जाधव कणकी तांडा, जानुसिंग पवार, सुरेश पवार बोथ तांडा, उल्हास राठोड पोलीस पाटील बोथ तांडा, माजी मुख्याध्यापक महाजन सर, माजी मुख्याध्यापक साबापुरे सर, श्रीमती रेखाताई चरडे, अजय जाधव पांढरकवडा, Yogesh Chavan bank manager, Kunal Jadhav P S I, Kunal Rathod शिक्षक, चेतन राठोड शिक्षक, विद्यालयाचे मुख्याध्यापक Shende sir, Ingole sir, Bhalerao sir, Bontawar sir, Rajendra Thakare, Vishnu Malavi, Ramrao Rathod, Pochiram Mohurle, Narsing Khandre, Shaikh Irfan sir आदी उपस्थित होते. प्रथमतः थोर समाजसेविका सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून व दीप प्रज्वलित करून कार्यक्रमास सुरुवात झाली. विद्यालयाच्या वतीने मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यातर्फे बी के राठोड व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ वनिताताई यांचा सत्कार करून त्यांना भेटवस्तू देण्यात आली. यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते बी के राठोड यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थिनींनीही आपल्या वर्गातर्फे सरांना भेटवस्तू दिल्या. या प्रसंगी विद्यालयाचे विद्यार्थी व विद्यार्थिनी व शिक्षक यांनी आपली मनोगते व्यक्त केली. तदनंतर कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती बी के राठोड यांनी मनोगतातून आपली भावना व्यक्त केली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री इंगोले सर यांनी केले. K T N Maharashtra news, Kinwat, Nanded. परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा के टी एन महाराष्ट्र न्यूज. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.